नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी भेंडी आणि बटाटा मिक्स भाजी करणार आहे. त्यासाठी एक बटाटे चिरून घेतले, थोडीशी भेंडी आहे, एक कांदा घेतलेला आहे. गॅसवर मी कढई ठेवली, आपण फोडणी टाकून घेऊया अगोदर. तर थोडंसं तेल ओतून घ्यायचं आपल्याला. तर आपलं तेल पण आता छान असं तापलेलं आहे. आपण फोडणी टाकूया ह्याला. फोडणीसाठी मी जिरे टाकते अगोदर. जिरे आपली छान तडतडले, त्यात मी मोहरी एक चमचा टाकून घेतली. थोडासा लसूण आहे. नंतर आपण यात कांदा घालून घेऊया. आता आपल्याला कांदा लाल होऊ द्यायचा. कांदा लाल झालेला मी आता ह्यात बटाटा टाकून घेते. त्या बटाट्यावर थोडंसं मीठ टाकून घेते, म्हणजे आपलं बटाटा शिजलं जाईल व्यवस्थित. आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मी एक 2 मिनिटासाठी असं झाकून ठेवणार आहे ह्याला. तर एक 5 मिनिटासाठी मी झाकून ठेवलेलं आहे. तर बटाटा आता तेलात चांगलं थोडंसं कच्चंच आहे अजून, तर भेंडी बरोबर राहिलेलं थोडंसं शिजतंय आता. तर आता ही भेंडी मी ह्यात टाकून घेते. थोडीशी कोथिंबीर आहे ती पण मी टाकून घेतली. एक अर्धा चमचा गरम मसाला, एक छोटा एक चमचा लाल चटणी टाकली मी. थोडंसं काळं तिखट टाकते एक चमचा. आता हे सगळं मिक्स करून घेते. मी अगोदर थोडंसं मीठ टाकलेलं आहे, आणखी थोडं आता टाकून घेते. आता सगळे भेंडी आणि बटाटा आपल्याला मिक्स करून घ्यायचे.
तर बघा आता भेंडी पण आणि बटाटा पण दोन्ही छान असा शिजलेला आहे. दोन्ही पण एकदम असं मऊ असं झालेलं आहे, भेंडी पण आणि बटाटा पण. तर आपण आता ह्यात शेंगाचं कूट घालूया. शेंगाचं कूट मी शेवटी घातले. एक चार चमचे शेंगाचं कूट मी वापरणार आहे. आणि आता मिक्स करून घेणार आहे. तर तुम्हीही बघा अशाच पद्धतीने भेंडी आणि बटाट्याची भाजी बनवून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.